आजची ट्रिक पाहूया. आता आजचा व्हिडिओ काय त्यात आपण बघणार आहोत. आता बघा, आपण इंटेलिजन्स या सब्जेक्टवर बघतोय, म्हणजे बुद्धिमत्ता. आता या बुद्धिमत्तामध्ये आपण पझल्स word problems हे पाहिलेलं आहे. आता याच्यामध्ये पार्ट 1 पाहिला, पार्ट 2 पाहिला, पार्ट 3 पाहिला, पार्ट 4 सुद्धा आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये डायरेक्शन आहे, त्यामध्ये कॅलेंडर आहे, त्यानंतर वर्ड्स प्रॉब्लेम जे आहेत की लाईन मध्ये असल्यानंतर कितवा नंबर आहे कोणाचा ते आपण पाहिलेलं आहे, ग्रीड्स पाहिलेले आहेत. तर आज आपल्याला जो बघायचा आहे part5. हा बघूया आपण काय, puzzles word problem trick part 5 Venn diagram. काय आहे? Venn diagram. आता बघा, वेन डायग्राम हा इम्पॉर्टंट टॉपिक आहे. आता तसा बघायला गेला तर हा जॉमेट्रीशी रिलेटेड आहे. हा जॉमेट्री जी आहे सब्जेक्ट, त्या जॉमेट्रीशी रिलेटेड असलेला हा वेन डायग्राम हा टॉपिक आहे. आता वेन डायग्राम म्हणजे आपण बघतो की ह्याच्यामध्ये ह्याच्यावर आधारित काही प्रश्न असतात, ते प्रश्न आपण सोडवायचे असतात. यासाठी आपल्याला आपल्या बुद्धिकौशल्याचा वापर करावा लागतो. आता बघा, हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहेत, तेवढेच जे आहेत ते एक्झाम मध्ये येतात सुद्धा. अशा वेळेस काय करायचंय, आपण व्यवस्थित क्वेश्चन पाहायचं आहे आणि उत्तर लिहायचं आहे. आता ह्या ठिकाणी बघा, फक्त ऑब्झर्वेशन आपलं चांगलं असेल तर आपल्याला हे उत्तर व्यवस्थित करता येतं. ह्या ठिकाणी जास्त आपलं डोकं लावायची गरज नाही. चला आता आपण क्वेश्चन कडे सुरुवात करूया. बघा, observe the Venn diagram and answer the question number 1 and 2. Question number 1 and 2. आता काय करायचं, आपल्याला जी डायग्राम आहे ती ऑब्झर्व करायची आहे. बघा, ही जी डायग्राम दिसते आपल्याला ह्या ठिकाणी बघा, एक ट्रायंगल आहे, एक सर्कल आहे आणि एक रेक्टँगल सुद्धा आहे. आता याच्यामध्ये काही नंबर्स दिलेले आहेत, तर ह्या नंबर्स वर आधारित आपल्याला आता क्वेश्चन विचारलेले आहेत. आता डायग्राम नीट बघून घ्या आपण, कुठे काय आहे किंवा काय नाही, कारण याच्यावर आधारित क्वेश्चन असणार आहेत. बघा, पहिला क्वेश्चन काय दिला त्यांनी, which number is only in a rectangle. सोपा प्रश्न आहे, काही अवघड नाही, फक्त ऑब्झर्व केले की उत्तर आपल्याला मिळते. Which number is only in a rectangle, कोणता नंबर रेक्टँगल मध्ये आहे. आता या ठिकाणी बघा बरेच नंबर दिसतात, पण त्यांनी काय विचारले, ओनली इन, फक्त आणि फक्त रेक्टँगल मध्येच पाहिजे, बाकी कुठे नको. आता डायग्राम बघा, तुम्हाला डायग्राम मध्ये काय रेक्टँगल कुठे आहे, रेक्टँगल म्हणजे हा बघा आता आयत, हा ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये 4 आहे, 5 आहे, 7 आहे, 3 नंबर आहेत. पण त्यांनी काय विचारले, ओनली इन, ओनली इन म्हणजे फक्त आणि फक्त. आता फक्त एकच नंबर या ठिकाणी दिसतो आपल्याला, कोणता, 4. बघा ऑप्शन नंबर कुठे आहे, 4, ऑप्शन नंबर 3, त्याच्यामध्ये 4 आहे. बघा किती सिंपल आणि सोप्या पद्धतीने, फक्त ऑब्झर्वेशन स्किल चांगलं असेल तर आपल्याला उत्तर काढता येतं. म्हणजे बघा आपल्याला मार्क या ठिकाणी मिळून जातो. दुसरा क्वेश्चन बघूया आपण काय. दुसरा क्वेश्चन काय येतं, which number is common to circle, triangle and rectangle.
आता बघा याच्यामध्ये काय प्रश्न विचारला, which number is common to circle, triangle and rectangle. Rectangle मध्ये पण आहे, सर्कल मध्ये पण आहे आणि ट्रायंगल मध्ये पण आहे, असा कोणता नंबर आहे? आता या ठिकाणी कमी नंबर आहेत, आपल्याला लगेच कळतं. आता बघा ट्रायंगल मध्ये 1 आहे, 5 आहे, 7 आहे, सर्कल मध्ये 8 आहे, 9 आणि 7 आहे आणि रेक्टँगल मध्ये 4 आहे, 5 आणि 7 आहे. म्हणजे सगळ्यामध्ये आपल्याला एक कॉमन नंबर दिसतो, तो म्हणजे कोणता? तो आहे 7. 7 सगळीकडेच आपल्याला दिसतो. 7 काय आहे? सगळीकडे आपल्याला दिसतो. म्हणजे ह्या ठिकाणी कोणता नंबर आहे कॉमन आहे? 7. बघा इथं 7 ऑप्शन आहे का? ऑप्शन नंबर 2, 7 आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. बघा आपण किती सिंपल आणि सोप्या पद्धतीने हे सोडवलेलं आहे. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघणार आहोत, क्वेश्चन नंबर थर्ड. आता आपण क्वेश्चन नंबर थर्ड बघणार आहोत. क्वेश्चन नंबर थर्ड मध्ये काय दिले बघूया आपण. Question number third and fourth, observe and given Venn diagram and answer the question based on that selecting the correct alternative. आता बघा त्यांनी सांगितलं की ऑब्झर्व करा फिगर आणि त्याच्यावर आधारित विचारलेल्या क्वेश्चनचा आन्सर तुम्ही द्यायचं आहे. आता आपण पहिल्यांदा क्वेश्चन काय बघूया. हा, त्याच्यात बघा काय, what is the total of the number given in the triangle, oval and hexagon. आता ह्याच्यामध्ये बघा ट्रायंगल, ओव्हल अँड हेक्झॉन मध्ये की काय काय जे नंबर दिलेत त्यांची काय विचारले त्यांनी, टोटल विचारलेली आहे. आता ह्या ठिकाणी बघा नीट डायग्राम बघा, डायग्राम बघितला तुमच्या लक्षात येईल. आता बघा हे जे आहे त्याला म्हणतात हेक्झॉन, हा मराठी त्याला म्हणतात षटकोन, हा 6 कोन असतात हेक्झॉन. आता हे हेक्झॉन आहे, त्यानंतर बघा ट्रायंगल आहे, ह्या ठिकाणी ओव्हल आहे. हा, तर हे जे तीन डायग्राम आहेत त्या तीन डायग्राम मधले नंबर कोणते कोणते आहेत? 7 आहे, 8 आहे, बरोबर आहे, ह्यात 5 आहे, 9 आहे, 3 आहे हेक्झॉन मध्ये. आणि ह्याच्यामध्ये काय आहे 9, 5, 4 आणि 2 आहे. आणि ह्याच्यामध्ये काय आहे तर ह्याच्यामध्ये 6 आहे, 3 आहे, 9 आणि 4 आहे. म्हणजे 4-4 नंबर दिसतात तुम्हाला. पण क्वेश्चन नीट वाचा, त्यांनी काय सांगितलंय, what is the total of the number given in the triangle, oval and hexagon only. Only सांगितलेलं आहे. ओनली म्हणजे तिघांमध्ये असलेले नंबर कोणते आहेत ते पहिल्यांदा काढा बाजूला. म्हणजे तिघांमध्ये सेपरेट, म्हणजे फक्त ते एकमेकांमध्ये मिक्स नको. आता ह्याच्यामध्ये काय आहे 7 आणि 8 आहे, मग 7 प्लस 8 केलं मी. ओके, 7 प्लस 8 केलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये काय आहे 2 आहे. मग ह्याच्यामध्ये किती 7 8 15 प्लस 2 किती झाले 17. आणि ह्याच्यामध्ये काय 6 आहे, प्लस 6 करा म्हणजे 23. ऑप्शन नंबर आहे का बघा 23. बघा हा प्रश्न 2018च्या scholarship एक्झाम मध्ये आला होता. मग ऑप्शन नंबर किती आहे? ऑप्शन नंबर 2 आहे. बघा डायग्राम जर आपण नीट पाहिली तर आपल्याला लगेच लक्षात येतं की कशा प्रकारे आपण हे सोडवणार आहोत. ठीक आहे, एकदम सिंपल आणि सोपं आहे वेन डायग्राम. फक्त ऑब्झर्विंग स्किल आपलं चांगलं पाहिजे, आपण जे बघतो ते व्यवस्थित पाहायचं आहे. आता क्वेश्चन नंबर 4 आपण पाहूया.
Which number is common in the three figures? आता बघा, हा पण 2018च्या एक्झाम मध्ये प्रश्न आला होता. म्हणजे हे दोन्ही क्वेश्चन जे आहेत 2018च्या scholarshipच्या परीक्षेमध्ये आले होते. प्रश्न अवघड आहे का? नाही. Which number is common, प्रश्न काय सरळ सरळ आहे की कॉमन नंबर कोणता, कुठल्या ह्याच्यामध्ये, इन थ्री फिगर्स, तिन्ही फिगर्स मध्ये आपल्याला कॉमन असणारा नंबर कोणता. पहिल्यांदा फिगर जे आहेत त्या व्यवस्थित बघा. हेक्झॉन आहे, हा हेक्झॉन मध्ये आपण बघितलं तर ह्यात काय काय आहे, 9 3 5, तिन्ही फिगर मध्ये कॉमन असलेले नंबर इथे दिसतात तुम्हाला ना, आणि इकडे 4 पण आहे. हा ठीक आहे. त्यानंतर आता ह्यात कॉमन त्यातल्या त्यात काय आहे, आता बघा 3 इकडे आहे, बरोबर आहे, आणि हेक्झॉन मध्ये आहे. 5 ट्रायंगल मध्ये आहे, हेक्झॉन मध्ये आहे. इकडे 4 ट्रायंगल मध्ये आहे, ओव्हल मध्ये आहे. 9 बघा ओव्हल मध्ये आहे का? यस. ट्रायंगल मध्ये आहे का? यस. हेक्झॉन मध्ये आहे का? यस. म्हणजे हा 9 जो आहे हा सगळ्यांमध्ये कॉमन आहे, तिन्ही फिगर मध्ये कॉमन आहे. ऑप्शन नंबर कुठला आहे? ऑप्शन नंबर या ठिकाणी थर्ड. ऑप्शन नंबर काय आहे? थर्ड, 9. बघा किती सिंपल आणि सोप्या पद्धतीने आपण हे सॉल्व्ह केलेलं आहे. फक्त ह्याच्यामध्ये काय लागतं आपल्याला, जे ऑब्झर्वेशन स्किल आहे ते आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आपलं ऑब्झर्वेशन स्किल चांगलं ठेवा, व्यवस्थित डायग्राम बघा, डायग्राम बघितली की तुम्हाला उत्तर मिळतं. आता आपण 4 क्वेश्चन सोडवले, आता थोडा डिफिकल्टी क्वेश्चन आपण पुढचा बघूया. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. आता नेक्स्ट क्वेश्चन कोणता आहे आपला, तर क्वेश्चन नंबर 5. आपण क्वेश्चन नंबर 1 2 3 4 पाहिलेले आहेत. हा, आता क्वेश्चन नंबर 5 जो आहे तो बघूया आपण काय लिहिले. Select the alternative which match exactly to the Venn diagram given in the question. 2019 ला हा क्वेश्चन आला होता, 2019च्या scholarship एक्झाम मध्ये आला होता. तर आपल्याला काय सांगितलं की सिलेक्ट the alternative, alternative दिलेले आहेत which match the exactly to the Venn diagram. Venn diagram या ठिकाणी दिलेले आहे, त्याला एक्झॅक्टली मॅच झाले पाहिजे असे अल्टरनेटिव्ह तुम्हाला चूज करायचे. पहिल्यांदा आपण वेन डायग्राम बघूया. बघा या ठिकाणी काय एक सर्कल आहे, सर्कलच्या आतमध्ये अजून एक सर्कल आहे आणि अजून एक सर्कल आहे. ते एकमेकांशी कुठेही कनेक्ट नाहीत, फक्त जो मेन सर्कल आहे त्याच्या आतमध्ये हे दोन सर्कल आहेत, पण आतले सर्कल एकमेकाला कनेक्ट नाहीत. तर आपल्याला काय करायचंय, ह्या ठिकाणी जे ऑप्शन दिलेत त्या ऑप्शन मधलं कोणतं उत्तर येतं हे आपण एक्झॅक्टली मॅच करायचं आहे. खूप सोपा प्रश्न आहे, क्वेश्चन वाचल्यानंतर आपल्याला लगेच कळेल याचं उत्तर काय आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की हे एकमेकाशी रिलेटेड जे आहे ते मेन सर्कलला आहेत, बाकी अदर सर्कल एकमेकाला रिलेटेड नाहीत. तर आपण काय करूया, वाचूया. कॉम्पोनंट्स, पहिला ऑप्शन आहे कॉम्पोनंट्स ऑफ फूड, फूडचं कॉम्पोनंट्स असणार आहे. त्यानंतर स्टार्ची फूड, स्टार्च फूड जे आहे ते त्यामध्ये वीट, हे तीन आहे. बघा आता कॉम्पोनंट्स ऑफ फूड जे आहे म्हणजे फूडचे एक हे दिलेले आहे, त्यानंतर स्टार्ची फूड आहे, वीट आहे. तर आता हे एकमेकांना म्हणजे काय आहे, एकमेकांना मिक्स आहेत, त्यामुळं सेपरेट सेपरेट आहेत काही तर सेपरेट दिले त्यांनी, त्यामुळे हे ऑप्शन नंबर 1 येणार आहे का? नाही. चला आपण नेक्स्ट आपण बघूया इंडिया, महाराष्ट्र अँड कर्नाटका. आता इंडिया म्हणजे कंट्री आहे आणि हे महाराष्ट्र आणि कर्नाटक हे दोन स्टेट आहेत. मग हे एकमेकाला कुठे कनेक्ट आहेत का? नाही. तर ह्याच्यामधलं बघा इंडिया जे आहे मेन, <coughs> अजून खालचं कोणतं ऑप्शन सिलेक्ट होते का आपण बघूया. Sports, cricket, bat ball. आता स्पोर्ट्स एक गेमचा हे आहे, त्यामध्ये क्रिकेट एक गेम आहे आणि बॅट बॉल. आता बॅट बॉल आणि क्रिकेट एकच आहे, कनेक्टेड आहे, त्यामुळं हे जे आहे बॅट बॉल आणि क्रिकेट हे एकमेकाला कनेक्ट असल्यामुळे ऑप्शन नंबर 3 पण येणार नाही. आता बघा या काय तेलंगणा, राजस्थान आणि गोवा. आता तेलंगणा, राजस्थान आणि गोवा हे काय आहेत, हे वेगवेगळे स्टेट आहेत, त्यामुळे हे एकमेकांना कनेक्टेड आहेत का? तेलंगणामध्ये राजस्थान आहे का? नाही. राजस्थानमध्ये गोवा आहे का? नाही. हे एकमेकांना कनेक्टेड आहे का? नाही. हे सगळे सेपरेट आहेत. जर तीन वेगवेगळे गोल दिले असते तर हे आलं असतं, पण ह्या ठिकाणी ऑप्शन नंबर काय असणार आहे? 2. इंडिया मेन आहे कंट्री, त्याच्या आतमध्ये हा काय आहे वरचा लक्षात ठेवा, हा झाला इंडिया, हा काय झाला इंडिया, आणि इकडचा जो आहे हा आहे महाराष्ट्र, आणि इकडचा जो आहे तर हा आहे कर्नाटका, हे लक्षात ठेवा. हा ह्याप्रमाणे त्यांनी दिलेलं आहे इंडिया आणि ह्या ठिकाणी महाराष्ट्र आणि कर्नाटका हे वेगवेगळे सेपरेट, त्यामुळे ऑप्शन नंबर ह्याचा काय येणार आहे? ऑप्शन नंबर 2. एकदम सोपा आणि सिंपल पद्धतीने सांगितले. 2019 ला क्वेश्चन आला होता, तुम्ही अशा पद्धतीने हा करू शकता. आता नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया, क्वेश्चन नंबर 6. आता बघ क्वेश्चन नंबर 6 ह्या ठिकाणी व्यवस्थित बघायचंय. हा, observe the Venn diagram carefully and answer the following question. Which of the following number is seen only in the triangle? हा क्वेश्चन 2020 म्हणजे 2020च्या एक्झाम मध्ये हा क्वेश्चन आला होता. आणि ह्या ठिकाणी बघा काय सांगितलं की ऑब्झर्व करा नीट फिगर, आणि त्या ठिकाणी जो प्रश्न विचारलेला आहे, प्रश्न काय आहे? Which of the following numbers is the seen only. लक्षात ठेवायचं, ओनली हा शब्द वापरलाय, इन the triangle. Triangle मध्ये, फक्त ट्रायंगल मध्ये पाहिजे असा नंबर तुम्हाला शोधायचा आहे. अवघड आहे का? नाही. त्या ठिकाणी बघा स्क्वेअर आहे, सर्कल आहे आणि या ठिकाणी ट्रायंगल आहे. आता ट्रायंगल मध्ये नंबर कोणते कोणते येणार आहेत? 4 आहे, 5 आहे, 6 आहे आणि 7 आहे. पण त्यांनी काय विचारलंय? ओनली. हा ह्या शब्दाला खूप इम्पॉर्टंट आहे. फक्त काय पाहिजे? फक्त ट्रायंगल मध्येच पाहिजे. मग फक्त ट्रायंगल मध्ये कोणता नंबर आहे? या ठिकाणी एकच नंबर आहे, तो म्हणजे कोणता? 7 आहे. ऑप्शन नंबर 1. बघा 2020च्या एक्झाम मध्ये विचारला होता हा प्रश्न. एकदम सोप्या पद्धतीने, म्हणजे फक्त ऑब्झर्वेशन स्किल आपलं चांगलं असेल तर हा वेन डायग्राम टॉपिक आपल्याला इझी आणि व्यवस्थित जातोय. आपण आता नेक्स्ट सम बघूया. आता आपण वेन डायग्राम मध्ये बघितलं क्वेश्चन नंबर 1, 2, 3, 4, 5, 6 वेगवेगळ्या प्रकारचे आपण बघितले क्वेश्चन. आता क्वेश्चन नंबर 7 बघणार आहोत, जरा वेगळा आहे बघा त्या ठिकाणी. आता क्वेश्चन तुम्ही बघितलं बघितलं तुम्हाला समजेल, अरे क्वेश्चन किती मोठा आहे, अख्खा बोर्ड भरलाय क्वेश्चननीच. हा क्वेश्चन 2019च्या एक्झाम मध्ये आला होता. कधी आला होता? 2019. 2019 ची जी scholarship परीक्षा आली होती त्याच्यामध्ये हा क्वेश्चन आला होता. क्वेश्चन बघितल्यावर तुम्हाला असं काय की यार किती वेळ लागणार, पण काय नाही, एकदम सोपा क्वेश्चन आहे. क्वेश्चन व्यवस्थित वाचला आपण, त्याची फोड केली व्यवस्थित, तर आपल्याला लगेच उत्तर निघणार आहे. बघा आता क्वेश्चन आपण वाचूया. In the given Venn diagram the student who clean the ground are shown in the circle. Those who clean the garden are shown in the triangle and those who clean the classroom are shown in the square. Observe the figure and answer the question by choosing the correct alternative. असं त्यांनी सांगितलं. क्वेश्चन बघा काय आहे, how many students clean only ground and garden. आता या ठिकाणी तुम्हाला वेन डायग्राम दिसते. आता ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की काही जण गार्डन क्लीन करतात, काही जण ग्राउंड क्लीन करतात आणि काही जण काय करतात, क्लासरूम करतात. पहिल्यांदा हे व्यवस्थित ह्याचं नेमिंग करून घ्या की कोण काय क्लीन करतं. तर या ठिकाणी सांगितलं त्यांनी बघा, student clean the ground are shown in the circle. Circle वाल्यांना कोण आहे इकडे? हे ग्राउंड वाले. हे काय आहेत? ग्राउंड वाले. ओके, ग्राउंड म्हणजे तुमच्या लक्षात येईल व्यवस्थित. त्यानंतर काय सांगितलंय, those who clean the garden in shown in the triangle. हा जे ट्रायंगल मध्ये जे आहेत हे काय आहेत? गार्डन वाले. कोण आहेत? गार्डन वाले. आणि हे जे राहिलेलं आहे हे आहेत हे क्लासरूम वाले. कुठले आहेत? क्लासरूम. हे मुलं क्लीन करतात. तर त्यांचा प्रश्न काय आहे, how many students clean only ground and garden. आता आपल्याला ग्राउंड आणि गार्डन म्हणजे ट्रायंगल आणि सर्कल मध्येच बघायचं आहे. प्रश्न खूप मोठा वाटतोय पण काही अवघड नाही. आता ग्राउंड आणि गार्डन किती मुलं क्लीन करतात? आता ह्या ठिकाणी बघा काय की आपल्याला ह्याच्यामध्ये ग्राउंड मध्ये 6 आहे, 4 आहे, 5 आणि 3 आहे. आणि गार्डन मध्ये बघा काय 9 आहे, 3 आहे, 5 आणि 8 आहे. आता ह्याच्यामध्ये दोन्ही मध्ये कॉमन असणारा, दोन्ही मध्ये कॉमन आपल्याला पाहिजे, फक्त दोन्ही मध्येच पाहिजे, तिसरा नको. आता ह्या ठिकाणी बघा 5 आणि 3, 5 ट्रायंगल मध्ये पण आहे आणि सर्कल मध्ये पण आहे, पण त्याचबरोबर हे 5 इकडे स्क्वेअर मध्ये पण आहे. मग हे 5 जो आहे तो येणार आहे का नाही? आता 3 कडे जाऊया आपण. 3 ट्रायंगल मध्ये आहे आणि या ठिकाणी सर्कल मध्ये आहे, तो याच्यामध्ये एका स्क्वेअर मध्ये नाही. म्हणजे हा 3 वाला जो आहे, फक्त हा 3 नंबर जे स्टुडंट आहेत हे फक्त ग्राउंड आणि गार्डन क्लीन करतात. हे जे 5 वाले होते हे इकडे मिक्स होते, त्यामुळे ह्याचा आन्सर जे आहे 3 आहे. ऑप्शन नंबर कुठे आहे? हा 1 आहे. ऑप्शन नंबर 1 मध्ये 3 दिसतो, त्यामुळे ऑप्शन नंबर 1. घाई गडबड करायची नाही, डायग्राम व्यवस्थित पाहायचे. डायग्राम जर आपण व्यवस्थित पाहिली तर आपल्याला लगेच असे कितीही अवघड प्रश्न येऊ द्या आपल्याला सोडवता येतात. बघा किती सिंपल पद्धतीने आपण बघितलं आणि सोडवलं. म्हणजे असे जे क्वेश्चन आहेत हे वेन डायग्रामचे, हे आपल्याला वाटतं कॉम्प्लिकेटेड, हे कॉम्प्लिकेटेड नसतात. चला आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. Question number 8. Observe the figure carefully and choose the correct answer from the option given. आता बघा इथे नीट डायग्राम बघा, सर्कल आहे, ह्या ठिकाणी रेक्टँगल आहे आणि या ठिकाणी ट्रायंगल पण आहे. 4, 5, 8, 9, 7 आणि 2 दिलेलं आहे. तर आता क्वेश्चन काय आपण बघूया.
Which number is only common to circle and rectangle? Common number कशामध्ये पाहिजे आपल्याला? सर्कल आणि रेक्टँगल. ऑप्शन आहेत 5, 8, 4 आणि 7. नेक्स्ट क्वेश्चन काय? How many numbers are there in the triangle? Triangle मध्ये किती नंबर दिलेत? नीट बघा क्वेश्चन. काय क्वेश्चन काय आहे? How many numbers are there in the triangle? Triangle मध्ये किती प्रश्न दिलेत? आता हे जे दोन क्वेश्चन आहेत हे तुमच्यासाठी आहेत. याचं उत्तर मला कमेंटमध्ये सांगायचंय. डायग्राम नीट बघा आणि क्वेश्चनचे ऑप्शन पण नीट बघा. हा, याचं उत्तर तुम्ही मला कसं सांगायचंय? कमेंटमध्ये सांगायचं आहे. बघा, वेन डायग्रामवर आधारित असे प्रश्न भरपूर एक्झाममध्ये येत असतात. आता बघा, आपण पझल्स अँड वर्ड प्रॉब्लेम हा जो टॉपिक आहे त्याचे 5 पार्ट पाहिले, पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, पार्ट 4 आणि पार्ट आज पाहिलेला आपण. ह्या 5 पार्ट वर आधारित scholarship मंथन किंवा नवोदय कोणते एक्झाम असू दे, ह्याच्यामध्ये प्रश्न येतात. आणि वेगवेगळ्या ट्रिक्स मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगितले, त्या ट्रिक्स वापरा आणि तुम्ही एक्झाममध्ये हे सॉल्व्ह करा. बघा, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जी तुम्हाला असे छान छान ट्रिक्स शिकायला मिळतील आणि तुमचं मॅथ्स असेल, तुमचं इंटेलिजन्स असेल, म्हणजे scholarshipचे जे कोणते सब्जेक्ट असतील कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे ते चांगले आणि पक्के होतील.